खरंच खूप आनंद झालाय तुमच्या.
फार चांगला प्रश्न विचारलेस बा तू, छान विचार आले आणि हा प्रश्न तर फार मोलाचा आणि फार महत्त्वाचा प्रश्न.
नमस्कार, कसे आहात? आजच्या या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज माझा खूप खास दिवस आहे, आज माझा वाढदिवस आहे. तर हा माझा खास दिवस मी साजरा करण्यासाठी एका खास ठिकाणी आले आहे, ते म्हणजे Shantai Vruddhashram. खूप छान वाटतं इथे आजी आजोबांसोबत वेळ घालवून. दरवर्षी नवीन अनुभव आणि हसत राहायला मिळावं हीच इच्छा आहे. तुमच्या सर्वांच्याही सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, आयुष्यात सकारात्मक ऊर्जा राहू देत. आणि चला तर मग आता त्या आजी आजोबांना भेटूया.
इथे आल्याबरोबरच किती प्रसन्न वाटत आहे. वातावरण एकदम शांत आणि खूप सुंदर. आम्ही आधी आजींचा आशीर्वाद घेतला इथल्या.
तुम्ही बसा, तुम्ही बसा.
आज आपलं अनुष्काचा वाढदिवस आहे, तर मी आजीला विनंती करते की आरती ओवाळून तिला आशीर्वाद द्या.
खूप सुंदर आशीर्वाद, शुभेच्छा त्या मला देत होत्या.
आता अनुष्का केक कापताना आम्ही सगळेजण हॅपी बर्थडे गाणं म्हणतो.
Birthday to you, happy birthday to you.
Day to you, happy birthday to you, birthday to you.
सुंदर जन्मदिन. हे अनुष्का, त्वं जीवे शरदा शतम वर्धमानः तेजस्वी यशस्वी श्रीमान आयुष्मान भव.
खरंच किती सुंदर शुभेच्छा आणि आशीर्वाद मिळाले मला त्यांचे.
किती वर्षाचं झाली मग?
आता सोळा सुरू होणार, पंधरा
सिक्स्टीन. तर सिक्स्टीन बर्थडे क्लॅप्स देऊया. One two three start. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen.
Thank you, thank you so much.
हा, दोन शब्द बोला अनुष्का आता तू.
होय.
तर मागच्या वेळेला मी आले होते, काही जण होते ज्यांनी ओळखत असतील मला. तर आज माझा वाढदिवस, खरंच मी खूप खुश आहे तुमच्यासोबत, तुमचे आशीर्वाद मला मिळत आहेत. खरंच खूप कृतज्ञ आणि खूप खुश आहे तुमच्यासोबत. असं खूप पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा. आणि आता दहावीला आहे, प्रयत्न करतेच आहे, तर तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत असतील तर यश नक्कीच मिळेल. तर तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत नेहमी राहू दे आणि माझ्यासोबत तुम्ही सगळेजण नेहमी राहा. मी पण तुमच्यासोबत आहे. मोरे सर इथं तुमच्या आई वडिलांप्रमाणे काळजी घेतात, हे सगळं बघून खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्ही सगळ्याजणी एवढ्या उत्साही, मी तर तुम्हाला तुमच्या नातीसारखीच आहे आणि तुम्ही सुद्धा मला माझ्या माझ्या आजी माझ्या सख्या अशा आजी आजोबांसारखेच आहात. तर खरंच खूप छान वाटतं तुमच्यासोबत. आणि तुम्ही एवढे म्हणजे मला वाढदिवसाला एवढ्या चांगल्या प्रकारे शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिला, खरंच खूप छान वाटलं. Thank you.
अनुष्काचा दरवर्षीप्रमाणे आपल्या शांता वृद्धाश्रमामध्ये आलेत मी ते त्यांनी चंदगड भागामधून, म्हणजे तेवढ्या लांब येऊन आपला वाढदिवस साजरा कशासाठी करतात की बाबा आपल्या आजाजींच्या बरोबर वाढदिवस साजरा करावा म्हणून त्यांचे वडील, त्यांची आई, तिचा धाकटा भाऊ अनुष्का. अनुष्का ही यूट्यूबवरती चांगलं तिचं रील्स वगैरे होतात. जसं तुमचं आता इंडिया गॉट टॅलेंटमध्ये तुम्ही सिलेक्ट झाला, पूर्ण जग तुमचं बघायला, तशा पद्धतीनं अनुष्काचे पण रील्स सगळेजण बघत असतात. आणि मला वाटतंय बेळगाव शहरामध्ये पहिला रील शांताईचा जर कोण बनवला असेल तर अनुष्काने बनवलं आहे. आणि अनुष्कानं मला वाटतं पाच सहा वर्षापाठीमागे पाच सहा वर्षापाठीमागे कोविडच्या अगोदर कोविडच्या अगोदर अनुष्कानं रील बनवून पूर्ण महाराष्ट्रामध्ये शांता वृद्धाश्रमाबद्दल माहिती देण्याचं काम अनुष्काने केले आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातले सगळे कित्येक लोक आमच्यापर्यंत येऊन पोहोचले आणि आपला वाढदिवस असो, स्मृती दिवस असो, वेगवेगळे कार्यक्रम साजरा करण्यासाठी शांता वृद्धाश्रमामध्ये येत असतात. अनुष्का आत्ता दहावीमध्ये आहे आणि इतक्या छोट्या वयामध्ये इतकं छान तिचं वक्तृत्व म्हणजे ते बोलणं किती छान आहे आणि तिचे विचार किती छान आहेत. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ती आजी म्हटली आणि आपण नातू म्हटले आणि नातू नाती असल्यामुळे ती इथपर्यंत येऊन पोचले. असंच तुझ्या पुढील शिक्षणासाठी आणि पुढील तुझ्या कारकिर्दीसाठी आमच्या सर्व आजा-आजींचा हार्दिक शुभेच्छा तुला आहेतच. आणि मी माझे महापौरांना समस्त बेळगाव शहराच्या वतीनं तुला अनुष्का तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुझ्या पुढील भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विद्यानिकेतन marathi विद्यालय तिथल्या त्या आमच्या शाळेचे पण बऱ्याच वेळा आले विद्यार्थी. होय, खूप वेळा आले. होय होय, खूप छान वाटलं परत भेटून तुम्हाला.
आम्हाला पण आम्हाला पण तुला भेटून बरं वाटलं. माझा आमचा आशीर्वाद तुझ्यावर असतो. पुढे शिक्षण होतं, मोठे हो, आई बाबांचं नाव काय.
आम्ही फोन केलेला तेव्हा त्यांना विचारलं की आजी आजोबांना खायला काय आवडतं, काय आणू, तर त्यांनी बोलले की त्यांना भजी खायला आवडते, भजी आणि चिरमुरे आणा. तर आम्ही भजी आणि चिरमुरे त्यांच्यासाठी खायला घेऊन गेलो होतो. त्यांच्या सगळ्यांसोबत बोलून भेटून असं मन भारावून येत होतं. त्या आपुलकीनं, मायेनं, प्रेमानं मला जवळ घेत होत्या, विचारत होत्या. खरंच खूप छान वाटत होतं.
होय, बऱ्याच वेळा आले. तुम्ही होता दर वेळेला.
आम्ही होते की.
होय, छान सगळ्यांनी व्हिडिओ ते छान करतात सगळे. होय, सगळ्याजण एकदम हौशी आहेत.
ओळखले तीस ही बघूया, जवळ आले तर विचारूया म्हणजे.
तेच तुम्हाला बघितलं त्यावेळेला पण.
होय, त्यावेळेला पण.
त्यावेळेला पण लहानच होतीस खरं, छान बोललेली.
आता एकूण सगळे स्टाफ वगैरे धरून पन्नास होतो. पन्नास.
त्याच्या आधी आम्ही सारेगम पला गेलो, सारेगम गेलतो.
आजी आजोबा थर्टी
सारेगमपला पण गेलेला?
हो, त्याच्या पहिला नंतर यायला
ऍडमिशन्स है आता थंडी.
आत्ता गेलतो.
या सगळ्या आजी सारेगमपला पण जाऊन आलेत आणि इंडिया गॉट टॅलेंटला सुद्धा जाऊन आलेत. खरंच खूप छान आहेत, एकदम हौशी आहेत या सगळ्याजणी. नंतर यांनी माझ्यासाठी गाणं गायलं. खरंच मला तिथं असं वेगळं असं कोणी आहे वाटतच नव्हतं, मी त्यांच्यातलीच एक आहे असं वाटत होतं.
खरंच खूप आनंद झालाय तुमच्यासोबत.
आजी डान्स करतायत मग त्या भारी आहे.
सगळेजण कुठल्या गाण्यावर तुमचं कुठलं आवडतं गाणं सगळ्यांचं? मोरे सरांची मुलगी, तर ही सगळं यूट्यूब इंस्टाग्राम पेज हँडल करते याचं. खरंच खूप छान चालवते ती.
फोन करू.
खरंच छान वाटलं हा सगळ्यांना भेटून तुम्हाला.
चलो, बाय बाय.
असंच परत भेटत राहूया सगळ्यांना.
तू येत राहा.
होय.
सुट्टी असते त्या दिवशी ये.
हा. सर्वांना नमस्कार. तर आज आहे एक खास दिवस आणि मी एका खास ठिकाणी आले आणि माझ्यासोबत एक खास व्यक्ती आहेत. तर हे आहे शांताई वृद्धराश Vruddhashram, राजवाडा म्हणायलाच काही हरकत नाही. तर त्यांचे हे सर्वे सर्वा मो विजय मोरे सर, त्यांच्यासोबत मी आहे. तर काही चर्चा म्हणजे त्यांनी कसं सुरुवात केली, त्यांचे काही अनुभव आता आपण जाणून घेऊया वृद्ध वृद्धाश्रमबद्दल. तर सर्वात आधी तुमच्या मते सेवा या शब्दाचा अर्थ काय?
सेवा म्हटलं की आपल्या ज्या पद्धतीनं आईवडिलांची सेवा, भावाची सेवा, वडीलधाऱ्यांची सेवा आणि दीनदुबळे यांची सेवा हे सगळ्यात फार महत्त्वाचं आहे. आणि आता आपण डिजिटल लाईफमध्ये असल्यामुळे सेवाचा अर्थ आपण गुगलवरती ओळखत आहोत.
होय
पण पूर्वी आम्ही ज्या वेळेला शाळेमध्ये प्राथमिक शाळेमध्ये असायचो, शाळेला जात होतो, त्यावेळेला शिक्षकांचे आम्ही चरणस्पर्श करायचा. आता तेही सगळं विसरलेलं आहे. आणि ही जी सेवा जी करायला लागलेत जी मुलं, आणि परत त्या सेवेकडे ही मुलं यायला लागलेत आणि या सेवेकडे यावं अशी तुमच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांना विनंती करतो. आणि हीच खरी सेवा आहे.
होय.
आता ह्या ashram सुरू करायचा तुमचा म्हणजे उद्देश काय होता? अशी कोणती घटना किंवा असं काय तुम्हाला प्रवृत्त केलं की हा ashram सुरू करावं?
आम्ही मुळात नाईन्टीन एटी थ्रीला एका युवक मंडळाच्या माध्यमातून, ज्युनियर शिवाजी पार्क युवक मंडळाच्या माध्यमातून आम्ही सेवा करत होतो. आणि एका वृद्धाश्रमामध्ये आम्ही काही भेट, आता तुम्ही कसं वाढदिवस साजरा करण्यासाठी आला, तर तसं काही वाढदिवस असो, काही इतर क कार्यक्रम करण्यासाठी आम्ही एका वृद्धाश्रमामध्ये जात होतो. आणि त्या ठिकाणी फक्त एकाच कास्टच्या लोकांना ठेवलं ठेवलेलं होतं. आणि त्यावेळेला माझे मित्र विजय पाटील, एक उद्योगपती, आजही ते फार मोठे उद्योगपती आहेत, त्यांच्या डोक्यामध्ये विचार आला की बाबा आपणच का Vruddhashram काढायचं नाही, तेही सर्व धर्म समभाव आणि तेही मोफत. मग नाईन्टीन नाईन्टी एटला आम्ही हा फार्म हाऊस बांधण्यासाठी विजय पाटलांनी जागा घेतली होती. पण हे मला वाटतं देशातलं जगातलं सगळ्यात मोठं फार्म हाऊस झाला. आणि आता इथं जे राहत असलेले आमचे आजा आजी आहेत, ते आजा आजी वृद्धाश्रमामध्ये राहत नाहीत, एका फार्म हाऊसमध्ये राहतात.
खरं आहे. आणि तुम्ही स्वतःच्या आई वडिलांप्रमाणे त्यांची सेवा करता, त्यांचं आणि तुमचं असं नातं पण एकदम घट्ट बघून असं एकदम खरंच छान वाटतंय. म्हणजे तुम्ही त्यांना समजून सांगता, ओरडता काही चुकलं तर, ते पण असं म्हणजे प्रेमानं खूप छान वाटते सगळं बघून.
कसं असतं, जेव्हा एक डेडिकेशन काम आपण हाती घेतो, मग कुठलंही काम असो, सेवा असो, बिझनेस असो, कुठलंही राजकारण असो, सामाजिक काम असो, एक डेडिकेशननं आपण जर कामं जर केले तर त्याचं रिॲक्शन फार लवकर येतं आहे. आणि गेल्या सत्तावीस वर्षापासून हा Vruddhashram आम्ही एक कार्याध्यक्ष म्हणून मी सांभाळला. विजय पाटलांनी आणि पाटील परिवारांनी पूर्ण जबाबदारी माझ्यावरती दिली. आणि या सर्व स्टाफ असो आणि आमचे सर्व आजा आजी यांच्याबरोबर एक वेगळं नातं आहे. सगळ्यांना एक आजा आजी असेल, एक मामा मामी असेल, पण मला पन्नास लोक, माझी पन्नास जणांची फॅमिली आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना चेष्टेत म्हणतो, मला आमंत्रण दिलं तर फार मोठी माझी फॅमिली आहे, माझे पन्नास जण आहेत म्हणून सांगतो.
खरं आहे. आणि मनापासून सगळं असं नातं एक वेगळं अतूट बंध सगळ्यांचे.
कसं झालं की मी स्वतः त्या माध्यमातून गेलेलो आहे. कारण माझे वडील एटी थ्री नाईन्टीन एटी फोरला वारले आणि त्याच्यानंतर घरची जबाबदारी माझ्यावरती पडली. मग कुठल्या हॉटेलमध्ये वेटरचं काम करून, कोणाच्या तर मित्राच्या गच्चीवरती झोपून असं दिवस हो असं हे करत असताना माझा मित्र विजय पाटीलसुद्धा शून्यातून विश्व निर्माण केले.
म्हणजे शून्यातून विश्व कमवलेलं आहे.
दोघंही आम्ही ह्या माध्यमातून गेल्यामुळे हे काम आम्हाला फार इझी गेलं. कारण Vruddhashram सांभाळणं म्हणजे ही चेष्टा नाही आणि सगळ्या आजा आजींना सांभाळायचं म्हणजे चेष्टा नाही.
होय. आणि दुसरं बाळ सांभाळायला
त्यांनी काय म्हणते ते ऐकायला पाहिजे.
होय.
पण मी आश्रमामध्ये असेल तर त्यावेळेला पिन ड्रॉप सायलेन्स, जसं प्रिन्सिपॉल कॉलेजमध्ये आल्यानंतर शांत, तसं मी प्रिन्सिपॉल असल्यामुळे सगळे आजाजी मला घाबरतातसुद्धा, माझ्या प्रेमसुद्धा तेवढंच करतात.
होय. यांचा दिनक्रम कसा असते म्हणजे उठल्यापासून झोपेपर्यंत?
सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत दिनक्रम असतं. आणि सगळ्यात त्यांचं मोठं एंटरटेनमेंट म्हणजे भांडणं, एकमेकाची चेष्टा करणं, भांडण लावणं, भांडण लावून मजा बघत बसणं, हे त्यांची खोडी आहे. पण भांडण केल्यानंतरसुद्धा पंधरा वीस मिनटामध्ये परत आणि एक होतात. कोणी जरी आजारी असेल आजा आश्रमामध्ये तर एकमेका आजी असो आजोबा असो त्यांना मदत करतात. त्यातल्या त्यात माझी मिसेस ही फार डेडिकेशन काम करते. जे बेड रिडन पेशंट असतात त्यांचं ते बेडसोर झालेलं असो किंवा असे जे किडे पडत त्यांना आंघोळ घालणं, शिंदे आई म्हणा, माझी मिसेस म्हणा, मेरी म्हणा, ही सगळी मंडळी एक मनापासून. मी पण स्वतः त्यांनी जर नसतील तर मी स्वतः करतो. पण हे करत असताना आम्हाला हे Vruddhashram त्यावेळेला सांगितले होते विजय पाटलांनी आणि आम्हाला की बाबा हे कशाला तुम्ही करायला, या कशाला याच्या फंदात पडायला लागला, हे तुम्हाला झेपणार नाही. पण आम्ही विजय पाटीलांनी आम्ही सगळे त्यावेळेला स्ट्रॉंग आणि यंगस्टर होतो, त्यामुळे आम्ही ठरवलं की आम्ही Vruddhashram काढायचंच. आणि विजय पाटलांच्या आईच्या नावाने Vruddhashram काढलेला आहे. आजही विजय पाटलांची आई इथे येतात, त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करतात.
त्या किती वर्षाच्या आहेत आता?
त्या मला जवळपास मला वाटतं एक ऐंशी वर्षाचे असतील, त्याही अजून घटमुट आहेत. ते येतात, त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करतात. आता उद्या आणि परवा आम्ही त्यांना गोव्याला घेऊन चाललो आहे फिरायला, सगळे गोव्याला जाऊन आलो.
फिरायला सगळेजण? चांगलं.
याच्या अगोदर आम्ही त्यांना मागच्या वर्षी तर चक्क विमानमधनं घेऊन गेलो होतो, सगळ्यांना विमानमध्ये गेलो होतो.
अरे वा.
मग त्यावेळेला ते आमचे स्टार एअरजेटचे संजय घोडावत आणि मुंबईचे आमचे अनिलभाई जैन, ह्या सगळ्यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केले. ताज हॉटेलमध्ये एक संध्याकाळचा नाश्ता आम्ही केला होता त्यांच्यावर सगळेजण.
सगळेजण
ताज हॉटेलवाले तर एवढं जबरदस्त की ताज हॉटेलवाल्यांनी आम्हाला त्यांचं भरभरून स्वागत केले आणि भरभरून जवळपास पाच सहा लाख रुपये खर्च केले ताज हॉटेलवाले.
त्यांनी चांगलं आहे म्हणजे ते त्यांनी पण असं म्हणजे कुष्ठरोग्यांची पण सेवा केली. तुम्ही पण मागच्या वेळेला ऐकलंय मी भरपूर वेळा म्हणजे असं सेवा केलेली.
प्रकाश baba amte, प्रकाश baba amte तेही सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत.
हा, प्रकाश baba amte.
होय, तेही सुद्धा इथं येऊन गेले आहेत आणि तेही सुद्धा आम्हाला सर्टिफिकेट दिले की बा मी संपूर्ण जगभर ashram पाहिलेला आहे, पण तुमच्यासारखं निसर्गरम्य ashram मी कुठंच बघितलं नाही. हीच आमची पोचपावती आहे. आणि मीही सुद्धा त्यांच्या आश्रममध्ये जवळपास एक पाच सहा दिवस राहून आलेला आहे, बघून आलेला आहे. काही शिकण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन आम्हाला केले आहे. अजूनही आमच्या संपर्कात आहेत.
खरंच दुसरे ते म्हणायला खरंच काही हरकत नाही तुम्हाला.
अशी नाही, असं काय नाही, त्यांनी फार मोठी व्यक्ती आहे, आम्ही एक कार्यकर्ता आहे. आमच्या हाताने जेवढं होतं तेवढं आपण विजय पाटील असो, मी असो, संतोष ममतापूर असो, वसंत बालिगा असो, आमची मित्रमंडळी आहे, आमच्या हातून जेवढं काम होतं तेवढं आम्ही करत राहतो
आणि एकीमध्ये बळ असतंय खरंय, सगळे मिळून केल्यावरती होतंय.
आणि त्याच्यातनं भरपूर आम्हाला मानसिक समाधान मिळतं. आज मी बेळगाव शहरामध्ये कोणी बेवारस अंतिम बेवारस जर व्यक्ती वारली तर त्याचा अंतिमक्रिया मी स्वतः आजपर्यंत एक हजार पाचशे नऊ जणांचा अंतिमक्रिया केलेला आहे. आज बेळगाव
आज पण केला काय? मगाशी फोनवरती बोलत होता, मातीला जाऊन आलो.
मातीला गेलो होतो. म्हणजे मला लोक आहे की नाही हात लावायला घाबरतात, हे कुठं तर मग स्मशानमध्ये जाऊन आला असेल म्हणतात, <laughs> पण त्याच्याएवढं पुण्याचं काम कुठलंच नाही.
होय, ते तरी आहे.
आजपर्यंत मी एक हजार पाचशे नऊ जणांचा अंतिमक्रिया केलेला आहे. आजही बेळगावात असं कोणी वारलं तर मला फोन येतो आणि त्याचा अंतिमक्रिया करायची जबाबदारी आम्ही घेतो.
आता तुम्ही ह्या आजचे समाज आहे, आपल्या वृद्ध आई बाबांना एकटं सोडतात. लहान असताना मुलगा माझी आई तुझी आई असं भांडणं सुरू असतात, मोठा झाल्यावरती तुझी आई माझ्याकडे नको अशी म्हणजे त्यांचं हे असतंय. मग तुम्ही काय संदेश द्याल आपल्या आई वडिलांना एकटं टाकतात?
फार चांगला प्रश्न विचारलेस बा तू. तुझ्या या दहावीमध्ये शिकत असलेली सोळावा वर्षाची तू विद्यार्थिनी आहेस आणि तुझ्या डोक्यामध्ये इतके छान विचार आले आणि हा प्रश्न तर फार मोलाचा आणि फार महत्त्वाचा प्रश्न आहे. लहानपणी आम्ही ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला आम्ही आजा आजी मामा मामींच्या घरी जात होतो. सुट्टी पडली की मामा मामींच्याकडे जातो, आजा आजींना भेटत होतो. आजकाल काय झालं आहे, डिजिटल लाईफमध्ये आपण सगळे मोबाईलमध्ये बिझी झालेलो आहे. मोबाईलमध्ये बिझी झाल्यामुळे नाती गोती सगळी विसरलेली आहेत. आणि तू म्हटल्यासारखं ज्या आई किंवा वडील यांची प्रॉपर्टी असेल, पैसा असेल, तर मग ते सगळे फार प्रेमाने आणि फार ह्याच्याने त्यांच्याकडे आदरानं बघतात. आणि ज्या बाप बिचारा आईवडिलांनी आपलं आयुष्य मुलांच्यासाठी घातलं आणि त्यांना चांगलं शिक्षण देऊन त्यांनी बाहेरच्या गावाला, बाहेरच्या देशाला, बाहेर कुठं जरी गेलेलं असतील तर त्या विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की बाबा त्यांनी होते म्हणून तुम्ही हे दिवस बघायला लागलात आणि ते नसत असते तर तुम्ही जन्मलाच नसता आणि जन्म झालाच नसता. आणि आता त्यांनी असताना त्यांची जेवढी होईल तेवढी सेवा तुम्ही करा, नाही जमल्यास तर मला सांगा आणि मी त्यांचा लेक म्हणून करायला तयार आहे. मी सांगायचं उद्देश काय की बाबा ज्या आपल्या आईवडिलांना असं वाऱ्यावरती सोडत आहे.
चांगलं आहे खरं.
परवा तर एक भर फार वाईट घटना घडली. एका आजीला बसमधनं आणून एका झू गार्डनकडे सोडून गेले आणि ते झू गार्डनचे सगळे ऑफिसर मला फोन केले आणि नंतर मग त्याची चौकशी केली तर त्या आईला आजीला दोन मुलं आणि तीन मुली होती आणि ती घरात किरकिरी करते म्हणून त्या आईला पाप बिचारीला त्या रस्त्यावरती आणून सोडले. मग मी परत तिच्याकडे जाऊन तिला तिची चौकशी करून मग ज्या ठिकाणून आली होती त्या ठिकाणी परत पाठवून पोलिसांना पाठवून त्यांचा करेक्ट बंदोबस्त केला. हेही मी करू शकतो म्हणून मी अशा मुलांना विनंती आणि काय म्हणतो आपण संदेश देऊ इच्छितो की असं जर कुठं जरी काहीतरी घडलं आणि माझ्या कानावरती कोणी जरी घातलं तर अशा प्रकारचं हे सुद्धा मी करू शकतो, पण क ती वेळ येऊ नये. तर तुमच्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो की आपल्या आईवडिलांना आदरनं सांभाळा, त्यांना प्रेम द्या, त्यांच्या गोष्टी ऐकून घ्या. त्यांच्या गोष्टी पटत नसले तरी ऐकून घेतला तरी भरपूर होतं आणि ऐकून घेऊन त्या प्रत्यक्षात नाही आणला तरी चालेल, पण आई किंवा वडील, हां बाबा मी माझ्या मुलाला सांगितल्यानंतर ऐकला, हे जो आनंद आहे की नाही तो कुठल्या जगात कुठल्याही मार्केटमध्ये मिळत नाही.
खरंच आजकाल सगळेजण पैशाला जास्त किंमत देतात, पण इथं सगळं जे वातावरण, ह्या सगळ्या लोकांबरोबर घालवलेला वेळ कोणत्याच म्हणजे काय प्राइसलेस आहे सगळं हे.
त्यांचा राजवाडा आहे, ते नशिबवान आहेत आणि आम्हीसुद्धा नशिबवान आहे.
खरंच आहे.
आणि या चाळीस हजार
आम्ही सुद्धा नशीबवान आहे, तुमच्यासारखे जण भेटतात, तुमच्याबरोबर वेळ घालवायला मिळतो आम्हाला.
आणि मी आज ह्या मुद्दाम बैलगाडीमध्ये बसून काय माहिती आहे, आजकाल विद्यार्थ्यांना ही बैलगाडी म्हणजे काय माहीत नाही.
खरं आहे.
ह्या बैलगाड्याच्या प्रत्येक पार्टला एक वेगवेगळं नाव, त्याला टोळ म्हणतात, त्याला काय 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 वेगवेगळी नावं आहेत. I P S आणि डी सी व्हायचे किंवा ए सी व्हायचं एक्झाम देतात नाही, त्यावेळेला इंटरव्ह्यू असते की नाही, त्यावेळेला त्या अधिकारी ते इंटरव्ह्यू घेणारे अशा पद्धतीचे प्रश्न विचारतात.
हम्म, बैलगाडीच्या पार्टचं नाव
बैलगाडीचे पार्टच्याबद्दल काय नाव आहेत म्हणून मी
आणि किती नैसर्गिक वातावरण पण आहे बघा की इथं आल्याबरोबर,
हो हे मी तयार करून आता ह्याच्या प्रत्येक गोष्ट काय काय म्हणतात ती मार्क करून इथे एक बोर्ड लावणार आहे. म्हणजे जे जे विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांनी हे स्टडी जनरल नॉलेज, होय जनरल.
म्हणजे आल्याबरोबर नवीन ज्ञान सुद्धा.
आज जर तुम्हाला कुठलं मोबाईल जर नवीन आलेलं असेल तर पोरांना पाच मिनिटात समजतंय. नवीन प्रो कुठलं ते आता आलं आहे सेवन्टीन प्रो मॅक्स, हे सेवन्टीन प्रो मॅक्सच्या पाठीमागे अशी काय लागलेत की नाही की काय नव्हेच ते.
Seventeen pro max.
म्हणून ह्या जुन्या गोष्टी, जुनं ते सोनं आणि सोनं ते सोनंच असतं.
खरं आहे. आणि इथं तुमचे म्हणजे आर्टिस्ट पण आहेत काही, क- सुतारकाम वगैरे करतात, छान आहे सगळं.
<laughs> सगळ्यांना वाव दिलेला आहे प्रत्येकाला, मग आर्टिस्ट असो, मूर्तिकार असो, गायींचं हे करणार.
हो,
आणि आता तर आमच्या आजी लोक तर जगप्रसिद्ध झालेले आहेत.
खरं आहे.
इंडिया गॉट टॅलेंटमध्ये त्यांचा परफॉर्मन्स झाला, सिद्धू पाजींच्या बरोबर, मलायका अरोराबरोबर, शानबरोबर डान्स करायला मिळाला आणि मलासुद्धा योग मिळाला त्यांच्यावर डान्स करायला. हे सगळे श्रेय जातं माझ्या मुलीला. माझी मुलगी फार छान रील वगैरे करते आणि चांगलं मेसेज देण्याचं काम माझी मुलगी करायला लागली.
हो की.
तुला कसं वाटलं इथं आल्यानंतर? आणि
मला तर नेहमी आल्यावर प्रसन्न वाटतं इथं, एकदम positive energy आणि अनुभव, त्यांच्याबरोबर वेळ घालवून खरंच छान वाटतंय.
yes yes yes
अशी भावना जी कधी म्हणजे अशी सांगू शकत नाही, एवढं छान वाटते त्यांच्याबरोबर. आणि सगळेजण असे मायाळू प्रेमाळू आहेत.
Thank you. तू इथं येऊन आपला वाढदिवस साजरा केलीस. आपल्या आई वडील, भावाला, ज्या छोट्याशा भावाला सुद्धा तू अनुभव द्यायला लागलीस, Vruddhashram काय असतं, आजाजी काय असतं आणि समाजामध्ये कशा पद्धतीने आपण वावरला पाहिजे. आणि तू तर परवा दिवशी बेळगाव फॅशन शोमध्ये बेळगावमध्ये नंबर वनमध्ये आलीस आणि डिस्ट्रिक्टला सेकंडमध्ये आलीस. तर मी शांता वृद्धाश्रमच्या सर्व आजाजींच्या वतीनं आणि माझे महापौरांच्या वतीनं तुझं हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो की आमच्या अनुष्कासारखे विचार सगळ्यांच्या डोक्यामध्ये यावे आणि समाजसेवे असं समाजसेवा असो आणि अशा पद्धतीचे वागणूक सगळ्यांना परमेश्वर बुद्धी देवो अशी विनंती करतो.
Thank you. खरंच छान वाटलं तुमच्याबरोबर गप्पा मारून. पुन्हा सतत असं भेटी होतच राहतील.
येस
छान, तुमच्यासोबत मला पण काम करायला आवडेल समाजसेवेचं.
येस, कधीही तुला वाटलं त्यावेळेला आश्रमामध्ये येत जा. Thank you.
आम्ही चाललोय सगळेजण. खरंच भेटून खूप छान वाटलं, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आणि खूप सारे आशीर्वाद भेटलेत आजी आजोबांचे वगैरे. आणि जर तुम्हाला म्हणजे हा ashram कसा आहे, कुठं कुठं काय काय आहे बघायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. म्हणजे मागे एकदा व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये आहेत सगळी माहिती, तर तिथे तुम्ही नक्की बघा.